सकाळी धावायला निघालो आणि वाटेत ठरवलं, चल पांडवलेणी बघायला जाऊया. आणि फायनली आम्ही तिथे पोहोचलो.
नो, हे माझ्या बॅकसाईडचं जे ठिकाण आहे ना, हे पांडवलेणे आहे. हे ऐतिहासिक व प्राचीन लेणे आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवतो.
हे बघा, काय अप्रतिम दृश्य आहे ना. पर्वताच्या मध्यभागी कोरलेली ही प्राचीन लेणी म्हणजे जणू इतिहासाचा एक जिवंतपणा. टेकड्यावर कोरलेल्या या लेण्यात अफाट शिल्पकला दिसते. खांब्यावरील नक्षीकाम, देवी देवतेची मूर्ती, नागराजाची कोरीव आकृती आणि आत आहे एक सुंदर शिवलिंग. पण सांगू का, आत जायला थोडी भीती वाटायला ती. माझा मित्र तर बाहेरूनच ओरडत होता. नंतर आम्ही मध्ये गेलो. इतिहास सांगतो की या लेण्याचा काळ राष्ट्रकूट वंशाच्या राज्यातला आहे आणि म्हणतात पांडवांनी व माता कुंतीनी इथे वास्तव केलेले होते, म्हणून नाव पडलं पांडवलेणी. पण दुर्दैव बघा, लोकांनी इथे आपली नावे, तारीख आणि चिन्ह लिहून ठेवली. कृपया अशा ठिकाणी आपली नावे लिहू नका. त्याऐवजी फोटो काढा, व्हिडिओ बनवा, आठवणी मनात ठेवा, पण भिंतीवर नाही. तर हा होता आमचा छोटासा प्रवास माहूरच्या पांडवलेण्यापर्यंतचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.